तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत तर प्राईम नंबर. बघा, प्राईम नंबर समजण्याच्या आधी आपल्याला दोन गोष्टी माहीत पाहिजे, ते म्हणजे फॅक्टर्स आणि multiples. आता पुन्हा एक प्रश्न येतो की फॅक्टर्स म्हणजे काय आणि multiples म्हणजे काय. ज्या वेळेस एखादा नंबर कोणत्या कोणत्या नंबरच्या टेबलमध्ये येतो ते म्हणजे काय, तर ते आहे फॅक्टर्स. आणि multiples म्हणजे काय, तर तोच नंबर म्हणजे त्याच संख्येच्या पटीने येत जाणारे नंबर्स, त्याला म्हणतात multiples. आता हेच आपण फॅक्टर्स आणि multiples हे आपण आता उदाहरणाच्या साहाय्याने समजून घेऊया. आता बघा, इथं मी काही नंबर्स घेते. समजा मी इथं नंबर घेतला 24, नंतर 21, नंतर पुन्हा 13, 15, असे मी चार नंबर्स इथं घेतले. आता हे चार नंबर्स घेतल्यानंतर आता मी यांचे काय शोधते, फॅक्टर शोधते. आता फॅक्टर शोधणं म्हणजे काय की तो नंबर कोणकोणत्या नंबरच्या टेबलमध्ये येतो. अनुष्का लक्ष द्या. बघा, फॅक्टर शोधणं म्हणजे काय की तो नंबर कोणकोणत्या नंबरच्या टेबलमध्ये येतो. आता आपण काय शोधतोय, फॅक्टर्स ऑफ 24. 24चे फॅक्टर शोधते म्हणजे बघा, 24 1च्या टेबलमध्ये येतो, 2च्या टेबलमध्ये पण येतो. आता तुम्ही म्हणाल 2च्या टेबलमध्ये कसं काय टीचर, 2 तर 2चा टेबल 20 पर्यंतच आहे, पण 2चा टेबल आपण पुढे पण वाढवू शकतो. 20च्या पुढे 22, 24, 26, 28 अशा पद्धतीने आपण टेबल पुढे पण वाढवू शकतो. म्हणून 24 हा नंबर 2च्या टेबलमध्ये येतो असं म्हणू शकतो, किंवा 24 हा नंबर 2ने डिव्हिजिबल आहे असं पण म्हणू शकतो. आता बघा, डिव्हिजिबिलिटी टेस्ट हा एक वेगळा टॉपिक आहे, त्याचा पण आता आपण अभ्यास करणार आहोत. पण आधी आपण फॅक्टर्स बघूया. म्हणजे आपण काय बघतोय की 24चे फॅक्टर्स बघतोय. तर 24 नंबर 1च्या टेबलमध्ये येतो, 2च्या टेबलमध्ये येतो, 3च्या टेबलमध्ये येतो, 4च्या पण टेबलमध्ये येतो, 6च्या टेबलमध्ये येतो, 8च्या पण टेबलमध्ये येतो, त्यानंतर 12च्या पण टेबलमध्ये येतो आणि पुन्हा तो स्वतः 24 हा स्वतःच्या 24च्या पण टेबलमध्ये येतो. म्हणजेच 24चे फॅक्टर्स हे सगळे नंबर हे काय झाले, 24चे फॅक्टर्स झाले. तसं आपण 21चं बघूया, 1, 3, 7 आणि 21 हे झाले 21चे फॅक्टर्स. आता आपण 13चे बघूया, 13चे 1 आणि 13. आणि आता आपण 15चा बघूया, तर 15चा 1, 3, 5 आणि 15. बघा, या पद्धतीने आपण फॅक्टर्स काढले. ज्यावेळेस आपण फॅक्टर शोधत जातो, फॅक्टर्स बघत जातो, त्यावेळेस ज्या नंबरचे फक्त दोन फॅक्टर्स असतात आणि ते पण कोणते, 1 आणि तो नंबर. म्हणजे बघा, 13चे फॅक्टर शोधत असताना आपल्याला दोनच फॅक्टर मिळाले, तो पण कोणते, 1 आणि 13. म्हणजे 13 हा नंबर काय आहे, प्राईम नंबर आहे. काय कोणता नंबर आहे, प्राईम नंबर आहे. आता बाकी उरलेले हे सगळे नंबर कसे आहेत, तर हे बाकी सगळे उरलेले नंबर कंपोसाईट आहेत. मग प्राईम नंबर म्हणजे काय समजायचं की ज्या नंबरचे फॅक्टर्स फक्त दोनच आहेत, कोणकोणते, 1 आणि तो नंबर, ते काय आहेत तर प्राईम नंबर आहे. अजून आपण सिक्वेन्सने नंबर घेऊन बघूया की प्राईम नंबर कसा ओळखायचा. त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, 1 हा असा नंबर आहे की तो प्राईम पण नाही आणि कंपोसाईट पण नाही. 1 is not prime and nor composite. 1 हा नंबर प्राईम पण नाही आणि कंपोसाईट पण नाही. त्यानंतर 2 जर हा नंबर घेतला तर 2 हा एकच असा नंबर आहे की तो इव्हन प्राईम नंबर आहे. सिद्धार्थ, 2 हा एकटाच नंबर असा आहे की तो इव्हन आहे. इव्हन म्हणजे काय? सम आहे. इव्हन प्राईम नंबर काय? 2. आता बघा, आपण 2 चे जर फॅक्टर्स बघितले तर 1 आणि 2, 3 चे फॅक्टर जर बघितले तर 1, 4 आणि 8. अशा पद्धतीने आपण फॅक्टर शोधतो. आता जर एवढ्याच नंबरमध्ये आपण जर ऑब्झर्वेशन आपलं असेल तर बघा, 2, 3, 5 आणि 7 हे नंबर असे आहेत की या नंबरचे फॅक्टर्स फक्त दोनच संख्या आहेत आणि त्या दोन संख्या पण कोणत्या? एकतर 1 आणि तो नंबर, 1 आणि तो नंबर, एवढे दोनच फॅक्टर्स आहेत. त्या नंबरला काय म्हणायचं तर प्राईम नंबर्स म्हणायचे. काय म्हणायचं त्या नंबर्सला? प्राईम नंबर्स म्हणायचं. आणि उरलेले सगळे नंबर्स असतात कंपोसाईट. मग असा कुठला पण नंबर घ्या. जर मी म्हटलं चला 71चे फॅक्टर शोधा. आता 71 मध्ये 1 आणि 71 हे दोनच त्याचे फॅक्टर्स आहेत, म्हणून 71 हा प्राईम असणार आहे. जर आपण 72 घेतला, 72चे फॅक्टर्स आपल्याला खूप सारे मिळतील. बघा, जसं 1, नंतर 2, 3, त्यानंतर 8, 9, पुन्हा 12 आणि पुन्हा 72, असे खूप सारे फॅक्टर्स मिळतील. म्हणून 72 हा प्राईम नाही, पण ज्याचे फक्त असे दोनच फॅक्टर्स आहेत त्याला म्हणायचं प्राईम नंबर. कळालं? ज्या नंबरचे फक्त दोनच फॅक्टर्स आहेत त्या नंबरला म्हणायचं प्राईम नंबर.